मी डॉक्टर विराज रामनाथ शिंदे, अकोले तालुक्यात सुगावचा मूळ रहिवासी, पण आता सध्या महालक्ष्मी कॉलनीमध्ये बंगला बांधलेला आहे आणि तिथेच राहतो. अकोल्यात 25 वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय करत आहे. मला माझ्या बंगल्याचं लाईट बिल खूप येत होतं, जे 4,500-5,000 रुपयाच्या पुढे जात होतं. त्यासाठी मी सोलर सिस्टीम बसवण्याचे विचारत होतो. श्री मुकुंद भोर सरांचा संजीवनी सोलर इन्स्टिट्यूटचा ॲड्रेस दिला. त्यानुसार मी सरांकडून इन्स्टॉलेशन करून घेतलं. सरांची सर्व्हिस एकदम क्विक आहे. सरांनी 2 ते 3 दिवसात आमची सिस्टीम पूर्ण चालू करून दिली. आमचे डॉक्युमेंट जे लागत होते तेही सरांनी पूर्ण केले. MSCB कडून अप्रुव्हल वगैरे सरांनीच घेतलं. आम्हाला त्याचं काही काम करायची गरज पडली नाही. त्याचप्रमाणे आमची जी सबसिडीची रक्कम होती तीही सरांनी 3.3 kV साठी जे असलेले 78,000 रुपये 15 दिवसाच्या आत माझ्या नावावर वर्ग होण्यास मदत केली. सिस्टीमबद्दल मी खूप समाधानी आहे. त्याचे युनिटही प्रोडक्शन चांगलं आहे. माझं लाईट बिल 130 रुपयावर आलेलं आहे, 4,500-5 हजाराचं. सरांच्या अधूनमधून चक्कर पण होतात, सिस्टीम कशी चालली, काय चालले, त्यांचे माणसं येऊन ते इन्स्पेक्शन करून जातात. आपणासही पुन्हा जर समजा सोलर सिस्टीम बसवायची असेल तर मी रिकमेंड करेल की आपण मुकुंद भोर सरांशी संपर्क करावा आणि त्यांच्याकडून सिस्टीम बसवून घ्यावी. मी बसवल्यानंतर माझ्या 5 मित्रांनी जवळपास तिथे जवळ बसवून घेतल्या. त्यांचीही सिस्टीम चांगल्या चालू आहे. सरांची सर्व्हिसही खूप छान आहे. सरांना धन्यवाद.